हा फ्रेंड्स, नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज नागपंचमी आहे हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. चला, नागदेवताची कृपा तुम्हा सर्वांवर राहो. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात फ्रेंड्स? ठीकच असाल, ठीक राहा, काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. ईश्वराची तुमच्यावर हमेशा कृपा राहो. चला आता चला माझी पूजा वगैरे झालेली आहे. घरी पूजा केली आणि मंदिरात पण आली आहे मी. आणि हा प्रसाद भाजला आता मी कढईचा, कारण याचं जास्त महत्त्व राहते आज नागपंचमीला, लाया फुटाणे वगैरे. चला, नागदेवतेची पूजा झाली आहे माझी आणि प्रसाद वगैरे भाजला आहे. आता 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 बटाट्याची भाजी टाकलेली आहे, कारण आमच्याकडे आज पोळ्या वगैरे करत नाही, बटाट्याची भाजी आणि पुऱ्या वगैरे करतात. आता मी बटाट्याची भाजी टाकलेली आहे, कारण रुहीच्या आजोबाला लवकर जावं लागते ड्युटीवर, कारण आमच्याकडे आज ताव्या वगैरे ठेवत नाही, आज तावा वगैरे ठेवत नाही, म्हणून आज जितकेदा स्वयंपाक झाला तितकेदा पुऱ्या वगैरेच करतो आम्ही आणि भात वगैरे वरण वगैरे करत नाही. प्रांजू आणि स्वप्नील आता पूजा करण्याकरता गेले आहे. तिथे बाजूनं शिव मंदिर आणि नागाचं पण मंदिर आहे, तिथे गेले आहेत. प्रांजू, स्वप्नील आणि रुही पण गेली आहे. आमच्याकडे माझी पूजा सकाळीच होऊन जाते, कारण मी सकाळीच मॉर्निंगला पाचला उठते. योगावरून आली की आंघोळ केली की पूजा वगैरे करते. डेलीच पूजा लवकर होऊन जाते आणि घरामध्ये छान पण वाटते आणि सगळ्यांच्या आमच्याकडे आंघोळी पण लवकरच होऊन जातात. चला मग आता पुऱ्या करण्याची तयारी करते. प्रांजू आणि स्वप्नील मंदिरातून येतात तोपर्यंत. करना तो पढ़ाई, बहुत पढ़ाई कर रही क्या? सब नोटबुक खराब करके रख दी. पढ़ाई कर रही क्या तू अभी?
हाँ.
सच में?
हाँ.
और वो नोटबुक उधर है ना एक, वो क्या लिख रही है अभी बता बता जल्दी.
हाँ. हाँ. अरे बापा.
अच्छा अच्छा, टेक्स्ट टेक्स्ट इधर से आएगा तो वहां से अपीयर होते जाएगा एंगल से.
पढ़ाई.
खूप अभ्यास करून राहिली, फेकून राहिली बॅग. बघा, वह्या पूर्ण खराब करून ठेवलेल्या आहेत.
मिल
बघा बघा, पूर्ण वह्या खराब करून ठेवल्या तिने.
तिला उचलते का एवढी भारी थैली?
इकडे येईल ना ते.
ये.
माहिती आहे का तुला?
हा.
इकडे येईल ना ते म्हणून.
चल ये. खाली गेली बाबाला. बाबा येतात ना वर.
तुला माहिती आहे का?
चल लवकर.
तेच ना ते.
पिशवी उचलत आहे का रू तुला? त्याच्यात काय काय आहे? ऍपल आहे रुहीसाठी आणलेले. पडशील बरं तू मागं. आण माझ्याकडे, आण दे. भारी आहे का ते? पिशवी दे ना, पडशील ना. हा, चल हो, लवकर लवकर हो, नाही तर मागच्या मागं जाशील. चल. पा पा, एवढी मोठी पिशवी आणली तिनं. पा, थकली. हा रुई बघा पिशवी घेऊन चालली. चला चला. अशी घासत नको नेऊ ग. माना, त्याच्यामध्ये काय आहे तर खोल ना.